सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
घोसरवाडकरांना लवकरच शुद्ध व मुबलक पाण्याचा पुरवठा, आमदार यड्रावकर. एक कोटी अठ्ठावीस लाख रुपयांच्या निधीतून जलजीवन योजनेचा शुभारंभ. घोसरवाडकरांचा दीर्घकाळ प्रलंबित असलेला पाणी प्रश्न आता कायमस्वरूपी सुटणार असून गावाला शुद्ध, मुबलक आणि नियमित पाणी पुरवठा मिळणार आहे. ग्रामीण भागातील नागरिकांना स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणे हा शासनाचा महत्त्वाकांक्षी उद्देश असून घोसरवाडमध्ये पेयजल योजनेसह सोलर सिस्टीम व आधुनिक फिल्टर हाऊसच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जाणार आहे. त्यामुळे गावाला पुरेसा पाणी पुरवठा होणार असून ग्रामपंचायतीच्या वीज बिलात मोठी बचत होणार आहे. घोसरवाड गावच्या सर्वांगीण विकासाची जबाबदारी आपण स्वीकारली असून आतापर्यंत अनेक विकास कामे पूर्ण झाली आहेत. यापुढेही घोसरवाडच्या विकासासाठी निधी कमी पडू दिला पडू देणार नाही, असा निर्धार आमदार यड्रावकर यांनी व्यक्त केला. घोसरवाड येथे एक कोटी अठ्ठावीस लाख रुपयांच्या निधीतून जलजीवन योजनेचा शुभारंभ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी बोलताना यड्रावकर पुढे म्हणाले, घोसरवाड गावच्या सर्वांगीण विकासासाठी आजपर्यंत कोट्यावधी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. या निधीच्या माध्यमातून गावचा चेहरा मोहरा बदलत आहे. गावातील सर्वच प्रलंबित कामे मार्गी लावण्यासाठी विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला आहे. नागरिकांच्या येण्याच्या पाण्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून होता. पेयजल योजनेच्या माध्यमातून सदरचे काम येत्या काळात पूर्ण होईल आणि लवकरच घोसरवाड गावातील नागरिकांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळणार आहे. यापुढेही गावच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध असेल, असे त्यांनी सांगितले. याप्रसंगी सरपंच साहेबराव साबळे, उपसरपंच रेश्मा बिरणगे, विजितसिंह शिंदे, मयूर खोत, बाबुराव पोवार, धनपाल जुगळे, बाळसिंग मिसाळ, अनिल अकिवाटे, प्रमोद कांबळे, राकेश कागले यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावातील पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.